पिंपरी विधानसभेचे आमदार अण्णा दादू बनसोडे यांची महाराष्ट्र विधानसभा उपाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर त्यांचा पुणे येथे भव्य नागरी सत्कार सोहळा शनिवार एकोणतीस मार्च रोजी आयोजित करण्यात आला आहे. तत्पूर्वी अण्णा बनसोडे यांनी दलितांचे डॅशिंग नेतृत्व jagdish gaikwad यांच्या निवासस्थानी भेट दिली. यावेळी पनवेल महानगरपालिकेचे माजी महापौर तसेच डॅशिंग नेते jagdish gaikwad यांनी अण्णा बनसोडे यांचा जाहीर सत्कार केला. या सोहळ्याला शेकडोच्या संख्येने जनसागर लोटला. यावेळी आमदार अण्णा बनसोडे यांनी jagdish gaikwad हे राज्याचे दलितांचे नेते आहेत, ते आमच्यापेक्षा या चळवळीत सिनियर आहेत, त्यामुळे मी त्यांच्यासोबत राहणार असून त्यांना सोबत घेऊन काम करणार असल्याचे त्यांनी उपस्थितांसमोर सांगितले. यावेळी पनवेल महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका विद्याताई गायकवाड, जीवन गायकवाड आदींसह समर्थकांची मोठी गर्दी झाली होती.
विधानसभा उपाध्यक्षपदी माझी कालच निवडणूक झाली. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री आणि माझे मार्गदर्शक माझे नेते अजितदादा पवार यांनी काल एक मागासवर्गीय घरातील, सर्वसामान्य घरातील, एक नवबौद्ध घरातील जन्मलेल्या मुलाला एवढ्या मोठ्या पदावरती काल त्यांनी मला विराजमान केले. खरं तर सर्वप्रथम मी युतीच्या सर्व नेत्यांना मनापासून धन्यवाद देतो. वास्तविक बघितलं तर गेली दोन दिवस मी मुंबईमध्येच राहायला होतो आणि आज जगदीशभाई आणि त्यांच्या कुटुंबाने, त्यांच्या सहकार्याने, त्यांच्या मित्रांनी आजचा हा जो माझा सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला, खरं तर माझ्या आयुष्यातील जसं की मला उपाध्यक्षपद मिळालेले, त्याच दृष्टिकोनातून उपाध्यक्षपद मिळाल्यानंतर जर पहिला सत्कार कोणी केला असेल तर जगदीशभाई आणि त्यांच्या कुटुंबांनी केला असेल. हेही तितकेच आनंद आणि महत्त्वाचे आहे की हा जो आजचा सोहळा आहे हा माझ्या लक्षात आणि माझ्या आयुष्यात पहिला उपाध्यक्षपदाचा सोहळा असणार आहे. खरं बघितलं तर पिंपरी विधानसभा मतदारसंघातून मी तिसऱ्यांदा आमदार म्हणून राहिलो. तुम्हाला आम्हाला सर्वांनाच माहिती आहे, आदरणीय मी दादाशीवर एकनिष्ठ आणि कट्टर म्हणून त्यांचा कार्यकर्ता म्हणून गेली वीस वर्षापासून काम करतो. वास्तविक बघितलं तर ही माझी तिसरी टर्म. ह्या तिसऱ्या टर्ममध्ये मला पहिल्यांदाच त्यांच्या वतीने हा जो सन्मान भेटलेला आहे, खरं तर त्यांच्या वतीनेच भेटलेला आहे. नाही, जनतेला माझं सांगण्याची एकच विनंती आहे की युतीच्या राज्यामध्ये या सर्व थोर नेत्यांनी एक मागासवर्गीयामधील सर्वसामान्य कार्यकर्त्याला, नवबौद्धाला आज एवढं मोठं पद दिलेलं आहे. खरं तर या पदाची तसं बघितलं तर आपण हे मोठं पद आहे. या पदाच्या मार्फत महाराष्ट्रातील जनतेच्या, दीनदलितांच्या, गरिबांच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम माझ्यातर्फे होणार आहे. जगदीशभाईच्या सोबत मी आहे, जगदीशभाईच्या पाठीशी मी आहे, जगदीशभाईच्या कुटुंबाच्या पाठीशी मी आहे, जगदीशभाईच्या कार्यकर्त्यांसोबत मी आहे. गेली माझ्यापेक्षाही सिनियर म्हणून जगदीशभाईंनी महाराष्ट्रामध्ये दलित चळवळीमध्ये काम केलंय. माझ्यापेक्षा ते त्यांचा अनुभव जास्त आहे. नक्कीच मी त्यांच्यासोबत किंवा ते माझ्यासोबत राहिला तर महाराष्ट्राला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे कार्य केलेले आहे त्या कार्याच्या वाटेवर पावलावर पाऊल टाकण्याचं जगदीशभाई, त्यांचे सर्व कुटुंब, त्यांचे सर्व सहकारी यांना घेऊन मी काम करणार आहे.
बाबासाहेब आंबेडकर यांची गाडी जेव्हा तळोजाच्या पुढे रोहिंजन गाव आहे तिथं जेव्हा बंद पडली त्या गाडीला माझे आजोबा गोविंद साहू गायकवाड आणि माझे वडील मंगल गोविंद गायकवाड यांनी धक्का मारून ती गाडी तलोजाला आणली आणि तलोजाला एका मुस्लिम फिटरने ती चालू केली. तो संबंध माझा आणि चळवळीचा आहे. माझी आजी बोंबलाची चटणी आणि तांदळाच्या भाकरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा पनवेलला यायचे तेव्हा आपल्या घरून जायची. हा इतिहास जमा नोंद आहे. आणि या इतिहासातच दुग्ध शक्कर योग म्हणजे माझे जवळचे मित्र, वडील बंधू, वडील भाऊ आणि सामाजिक चळवळीमध्ये आपलं सर्वस्व अर्पण केलेलं आहे. आपण जर उदाहरणार्थ पिंपरी चिंचवडमध्ये गेलात तर तीन टर्म आपला माणूस निवडून येत नाही, पण लाखांच्या फरकाने निवडून येणार आहे. हे आपले तुमचे माझे सगळ्यांचे. आज त्यांना उपाध्यक्षपदी विराजमान झालेत म्हणून आज कार्यकर्ते नाहीत, तर ते नगरसेवकापासून तर आपला स्वतःचा जो बिझनेस ज्याला म्हणतात की पानटपरीपासून, जसा चायवाला पंतप्रधान झाल्याचा आनंद आहे तसाच पानवाला आमचा या महाराष्ट्राच्या दोन नंबरच्या हॉट चेअरवर बसल्याचा आनंद आमच्यासारख्या साऱ्या दलितांना, बौद्धांना, इतर बौद्धांना आहे. कारण ही जी चेअर आहे या चेअरचा जो अभ्यास आपण केला तर महाराष्ट्रात दुसऱ्या नंबरची चेअर आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सर्वांना खाली बसावं लागतं आणि अध्यक्ष आणि उपाध्यक्षांना हॉट चेअरवर बसावं लागतं. तिथून न्याय काय द्यायचा आहे, जनतेला न्याय काय मिळाला पाहिजे, या आता अण्णांनी आपल्याला सांगितलं की अण्णासाहेब बनसोडेंचा सर्वसामान्य माणसाचं, आता तुम्ही राहणीमान तर तुम्हाला माहिती आहे, एकदम साधा आहे, तुम्हाला अख्ख्या महाराष्ट्रातल्या पत्रकारांना आणि जनतेलाही माहिती आहे. परंतु इथे येण्याचा ना पहिला जी वेळ आम्हाला इथं सत्काराची दिली, रायगडची ही क्रांतीभूमी आहे. इथं छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी क्रांती केलेला हा जिल्हा आहे आणि बाबासाहेबांच्या जिल्ह्यात, बाबासाहेबांच्या या भूमीमध्ये आपण इथून गेला तर वणंदला गेला तर रमाईची रमाईचं गाव आहे आणि आपल्याला या रायगड जिल्ह्यामध्ये किंवा कोकणाची ही सुरुवात आहे, ही रोडपाली आहे, ही पनवेल आहे. आणि इथं येऊन आज आम्हाला खरं म्हणजे अण्णांनी हा त्यांचा रस्त्याला संपूर्ण मुंबई टू पुण्यापर्यंत कार्यक्रमाचं नियोजन आहे. कारण आज समाजाप्रती खूप आनंदाची गोष्ट आहे. आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राष्ट्रीय निर्मात्यांनी ज्या ज्या स्मारकं असतील, चळवळी असेल किंवा काळाराम मंदिर असेल, भीमा कोरेगाव असेल, वीस मार्च असेल, आता अण्णा बुद्ध पौर्णिमेला बुद्ध गयाला देखील चाललेला आहे. असा पहिला सभापती की जो बुद्ध गयाला जाणारा मला भारतात कोणी दाखवा, एकमेव अण्णासाहेब बनसोडे हे आता परवा लगेच तयारी आहे. म्हणजे जिथं जिथं संकटाच्या ठिकाणी जायचं आहे, महाडला आपण तीन तारखेला चाललेलो आहे, नियोजन कार्यक्रमाचा ठरलेला आहे. म्हणजे ऐतिहासिक स्थळांना उजाला देण्याचं काम आणि बौद्ध मूर्त्या यांना संरक्षण देण्याचं काम, याचा कायदा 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 नाही महाराष्ट्रात, याचा कायदा की बुद्धी ज्या क्वीज आहेत त्या डॅमेज होऊ नये, त्याच्या पुढे त्यांना डॅमेज केलं जाणार नाही, याचा कायदा अण्णा येत्या हिवाळी अधिवेशनात आणतात. ही आपल्या बौद्धांसाठी आणि सबंध दलितांसाठी एक आनंदाची गोष्ट ठरणार आहे. आपल्या पुढे मुलांच्या बार्टीचा विषय आहे, शिष्यवृत्तीचा विषय आहे. अण्णा तिथं खुर्चीत खुर्ची राबवण्यासाठी नाही, तर अण्णा खुर्चीत बसून खुर्चीत कमी आणि जनतेत जास्त जास्त जाणारे अण्णा आहेत. आणि म्हणून अण्णांना पक्षाने देखील, राष्ट्रवादी पक्षाने एवढा मोठा जो पद दिलाय, अनेकांना बघायचं तुम्हाला डावलून नव्हे तर अण्णांच्या वरती अण्णा खरं तर या पदाच्या लायक आहेत, म्हणून अण्णांना एवढं मोठं पद मिळालं आहे.
R B N न्यूजसाठी न्यूज ब्युरो, पनवेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.